तर माझं सगळं काम उरकून मी घेतलं आहे ब्लाऊज शिवायला, शिवून झाला आहे. स्टिचिंगचा तुम्हाला व्हिडिओ नाही काढता आला मला. तर गोल गळा आहे आणि पूर्ण आरी वर्क आहे ब्लाऊज बाह्यांना, त्याच्यामुळे जरा वेळ लागला. अगोदर पण ह्याच्यासारखे मी ब्लाऊज शिवून झालेत, माझ्या हातून गेलेत, पण हा परत आला, पण त्याचा गळा सगळा मी कट करून टाकला कारण तिने सांगितलं होता. तर लटकन थोडंसं मोठं झालं आहे ह्याचं आणि गळा गोल आहे. तर बघा की कसा शि शिवला आहे आणि प्रिन्स कट आहे तो ब्लाऊज. तर हा माझ्या चुलत जावाचाच ब्लाऊज आहे, तिला फोटोशूट करण्यासाठी लागत होता, त्याच्यामुळं ग्रीन कलरचा आहे तो. आणि तिने दोन दिवसातच मागितला म्हणून तिचा पूर्ण केला. नंतर मला रानात कामाला जायचं होतं म्हणून. तर बघा कसा आहे.
नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत, बरेत का? माझ्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. वारं सुटले, हवे आवाज येतोय वाऱ्याचा सगळा. तर कुत्रं भुकायला लागलं माझा अवतार बघून. कसं आहे, रानात काम करत असल्यावर म्हणजे मी शक्यतो मेकअप करतच नाही घरी असले तरी. जशी काय म्हणतात, फक्त डोकं विचारते, पावडर वगैरे तर काही लावत नाही. तर आता पण मी ब्लाऊजच शिवत होते. दोन वाजल्यावर मग हे म्हणले की खाली चल, पाचट वा काल ऊस आम्ही सगळं ठिबक काढलेलं पाचट वाढायचंय, कारण आज फड पेटवायचा आहे ऊसाचा. तर पाचट गोळा करायसाठी आयुष्यन ते आलेत, त्यांनी वडलं पण नाही मारलं, मीच लेट झाले कारण मला कोयता आणि डबडा आणायला सांगितलं होतं. तिथं हत्ती घास आहेत दोन तीन ठिकाणी, तर ते हत्ती घासाचं तोडायचं आहे, मग त्याच्यासाठी कोयता आणलाय आणि काडीची पिठी फड पेटवायसाठी. तर वारं जास्त असल्यामुळं काय माहिती आता पेटवतात का नाही. जर आता पेटवलं तर हवेमुळं पांगतं इकडं तिकडं, संध्याकाळीच बहुतेक पेटवतात. तर का पाचट व कसं वडलंय मी तुम्हाला दाखवते, आयुषने आणि त्याच्या पप्पाने. हे मध्ये एक पाईप आहे ना, ठिबकचं पाईप आहे, त्याच्यामुळं मग हे जळण पाईप, त्याच्यासाठी इकडं तिकडं वडून टाकायचं आहे. बघा काळा पाईप दिसतोय का, बुजलेत काय, तर थोडंसं लांब वडून टाकायचंय कारण ह्या पाईपाला उब लागू नये किंवा हाय लागू नये म्हणून. तिकडं आयुष आणि आयुषचे पप्पा काम करतात. आयुष राहिलाय उभा, आज नाही काय काम केलं त्याने, कालच केलं होतं. कसा केलाय शर्ट बघ. कसं आहे शेतकऱ्याला काम किती नाही म्हणलं तरी थोडंफार तरी येतच, थोडं थोडं करून रोज काय नाही काय काम लागतंच त्याला.
तसंच आमचं पण आहे. तर बघा ती पाचट वडत्यात, आयुष बी तिकडंच थांबलाय. मी त्यांच्यापासून लय लांब आले इकडं आता, कारण कोयता आणायला सांगितलं, मला वाटलं की तोडतात काय जणू, पण नाही, त्यांनी सांगितलं ना हो काही मला तोडायला सांगितलं. आता एवढं एकच बेटाड नाही, इकडं पलीकडं आहे. आणि बघा कसा आयुष ऊस खातोय, त्याच्या पप्पा लागले बडबड करायला, तू तोडून घे म्हणून बडबड करतात. उठले वेळ झालं बसली, ते तोडून घे म्हणून. तर चला तोडते, आता वरडते परत.
मग नंतर ना मी रानातलं पूर्ण काम झाल्याच्या घ नंतर घरी आले. तर घरी आले होते, त्या ब्लाऊजला दोन ब्लाऊजला हुकं नव्हते बसवले, तर ते ब्लाऊजचे मी हुकं बसवून घेतले. हा ग्रे कलरचा ब्लाऊज आहे, हा दुसऱ्याचा आहे म्हणजे बाहेरचा आहे. आणि नंतर ना जो मी सकाळी शिवला होता तो पण नव्हता शिवून, म्हणजे हुकं नव्हते बसवले, मी तशीच गेले होते. तर त्याला पण हुकं बसवून घेतले, कारण तो संध्याकाळी तिला द्यायचा आहे मला. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सगळ्यांना.